दोन गाड्यांच्या भीषण अपघातात 8 जणांचा मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना घडली आहे. मृतांमध्ये 3 लहान मुलं आणि 5 महिलांचा समावेश आहे. तर या घटनेत 23 जण जखमी झाले असून यापैकी चौघांची प्रकृती गंभीर असून त्यांना रायपूरच्या एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तर इतरांचा उपचार बेमेतरा आणि सिमगा येथील रुग्णालयामध्ये सुरू आहे. पिकअप गाडीच्या झालेल्या अपघातावेळी गाडीमध्ये 40 ते 50 जण असल्याची माहिती समोर आली. मिळालेल्या माहितीनुसार हा अपघात छत्तीसगडच्या बेमेतरा येथे झाला. गाडीवर सर्व हे एका कार्यक्रमावरून परतत असताना हा अपघात झाला. कार्यक्रमावरून परतत असताना त्यांची गाडी ग्रामकटिया येथे पोहोचली. तिथे त्यांच्या गाडीला भीषण अपघात झाला. हे सर्व ग्रामस्थ पत्री येथे राहणारे आहेत. सध्या जखमींना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. एका वरिष्ठ अधिकाऱ्याने दिलेल्या माहितीनुसार हा अपघात रविवारी रात्री उशिरा झाला. कटिया गावाजवळ हा अपघात झाला असून एका कौटुंबिक कार्यक्रमातून परतत असताना अपघात घडला. एका मालवाहू वाहन रस्त्याच्या शेजारी उभ्या मिनी ट्रकला जाऊन धडकला आणि हा अपघात झाला. मृतांमध्ये भुरी निषाद वयवर्ष 50, नीरा साहू वयवर्ष 55, गीता साहू वयवर्ष 60, अग्निया साहू वयवर्ष 60, खुशबू साहू वयवर्ष 39, मधु साहू वयवर्ष 5, रिकेश निषाद वयवर्ष 6 आणि ट्विंकल निषाद वयवर्ष 6 यांचा समावेश आहे. तर जखमींना उपचार सुरू आहेत. पण या घटनेने संपूर्ण गावात हळहळ व्यक्त होत आहे.